मराठी व्याकरणातील प्रयोग याची ओळख करून देत असताना मी अक्षर, शब्द आणि वाक्य यांचा थोडक्यात उल्लेख केला होता. म्हणूनच काही विद्यार्थ्यांनी आग्रह केला की मराठी बाराखडी इंग्रजीमधून विस्तृत सांगावी. एकदम बाराखडीला तर सुरुवात करू शकत नाही. मराठी वर्णमालेतील स्वर व व्यंजने यांची चांगली ओळख झाली पाहिजे, म्हणजेच पाया पक्का झाला पाहिजे. स्वर आणि मुळाक्षर इंग्रजीतून कशी लिहायची हे जर पूर्ण माहीत झाले तर बाराखडी शिकण्याची वेळच येणार नाही. आणि म्हणून हा अध्याय पाया पक्का करण्यासाठी आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मराठी वर्णमाला. मराठी वर्णमालेमध्ये दोन भाग आहेत, स्वर आणि व्यंजने. स्वर याला इंग्लिशमध्ये ओव्हल्स म्हणतात आणि व्यंजने याला कॉन्सोनंट्स असं म्हटलं जातं. चला तर आपण पाहूया स्वर आणि व्यंजने. मराठी स्वर: अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ. मराठीमधली मूळ अक्षरे पहा. क, ख, ग, घ, ंग, क, ख, ग, घ, ंग, च, छ, ज, झ, न, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, ए, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. ही झाली मराठी मुळाक्षरे. ही मुळाक्षरे एक विशिष्ट प्रकारे मांडलेली असतात. हे एक पहिल्या ओळीत 5 अक्षरे आहेत. अशी 2, 3, 4, 5, 6, 7 ओळी झालेल्या आहेत 5-5 अक्षराच्या आणि शेवटी एक अक्षर शेवटच्या ओळीत आलेलं आहे. अशी 36 मुळाक्षरे आहेत. ही मुळाक्षरे आपल्याला पक्की लक्षात राहावी आणि न पाहता मुखोद्गत व्हावी त्यासाठी एक ट्रिक आहे. प्रत्येक ओळीतलं पहिलं अक्षर फक्त लक्षात ठेवा, बाकीची तुम्हाला येत जातील. थोडा अभ्यास केला, थोडी प्रॅक्टिस केली तर प्रत्येक ओळीतलं पहिलं अक्षर लक्षात ठेवायचं. आणि ते ठेवायचं म्हणजे कसं पहा, क च ट त प ए श, क च ट त प ए श. क आला की ख ग घ ंग, च आला की च छ ज झ न, असं पुढे पुढे तुम्हाला लक्षात राहील. तर क च ट त प हे लक्षात ठेवलं तर पुढे पुढे तुम्हाला ते पुढची अक्षरे येत जातील. पुढे जाऊया. मराठी मुळाक्षरे. आत्ता जी पाहिली तीच मुळाक्षरे आहेत आणि त्याच क्रमाने आहेत. हा जो क्रम आहे, ह्या ज्या ओळी आहेत ह्या ओळींना एक गट असं संबोधलं जातं, गट असं म्हटलं जातं. म्हणजे क ख ग घ ग हा एक गट झाला. ही दुसरी ओळ आहे त्याचा एक गट झाला, तिसरी ओळ आहे त्याचा गट झाला, चौथी ओळ त्याचा एक गट झाला आणि पाचवी ओळ याचा एक गट आहे. इथे पाचच ओळी घेतलेल्या आहेत आपण. ह्या गटांमध्ये शेवटी जी अक्षरं आलेली आहेत ते रंगीत केलेली आहेत. पहा, रंगीत अक्षरं दिसतात, गुलाबी रंगामध्ये रंगवलेली ही अक्षर आहेत. ह्या मुळाक्षरांमध्ये असलेल्या ह्या अक्षराचा उच्चार अनेक जण त्र असा करतात, त्र. काही लोक याला य असा पण म्हणतात. तुम्ही या अक्षराचा उच्चार कसा करायचा हे या अध्यायात पाहणार आहोत आणि हे अक्षर नेमकं काय आहे तेही तुम्हाला समजणार आहे. आपण पाहिले आहे की वर्णमालेतील ओळींचा प्रत्येकी एक गट आहे, असे अक्षरांचे गट आहेत आणि या गटांमधील शेवटची अक्षरे त्यांना अनुनासिक म्हटलं जातं. इथे पहा, इथे वरती लिहिले, ही शेवटची जी अक्षरे आहेत त्यांना अनुनासिक असं म्हटलं जातं. स्वरांचा जो आवाज आहे, स्वर आपण सुरुवातीला पाहिलेत, स्वरांचा जो आवाज आहे त्या आवाजाला अनुनासिक म्हटले जाते आणि त्या अनुषंगानेच या गटातील शेवटच्या अक्षरांचा उच्चार आणि वापर स्वरांच्या आवाजानुसार होतो, स्वरांच्या उच्चारानुसार होतो. म्हणूनच यांना अनुनासिके म्हटले जाते. संस्कृतमध्ये अनुनासिक डायरेक्ट वापरले जाते, मराठीमध्ये त्याऐवजी अनुस्वार वापरला जातो. जो शब्द असेल त्याच्या दोन अक्षरांमध्ये जे शेवटचे अक्षर असेल ते या गटातील असलंच पाहिजे. म्हणजे कुठलाही शब्द घेतला तर तो शब्द ह्या गटातील शेवटचा शब्द पाहिजे जेव्हा हे अनुनासिक वापरलं जाणार आहे तेव्हा. जो शब्द असेल त्याच्या दोन अक्षरामध्ये जे शेवटचे अक्षर असेल ते या गटातील असलं पाहिजे. म्हणजे हे जे गट आहेत ह्या गटातीलच असलं पाहिजे. जर हे अनुनासिक वापरायचं असेल तर जो शब्द असेल त्यातले दोन अक्षरे जी असतील त्यामधला शेवटचं अक्षर मात्र ह्या गटातीलच असलं पाहिजे. आपण प्रत्यक्ष उदाहरणानेच पाहूया. थोडं कदाचित कन्फ्युजन वाढत असेल म्हणून आपण उदाहरणानेच पाहूया. एकदम शेवटून सुरुवात करू. शेवटून सोपं आहे म्हणून शेवटून सुरुवात करायची. इथे मराठीचे शब्द लिहिलेत आणि इथे संस्कृतचे शब्द लिहिलेत. पहा, बंब याच्यात आपण अनुस्वार वापरलाय, म चा उच्चार करण्यासाठी अनुस्वार वापरलाय. चिंब, चिंब म चा उच्चार करण्यासाठी अनुस्वार वापरलाय. मात्र संस्कृतमध्ये हे अनुनासिक जसेच्या तसं येतं, म्हणजे ते अर्ध येतं. बंब चिंब असं. तसं न हे अनुनासिक आहे. संत, पंत, तर ते संस्कृतमध्ये दिसतं पहा, संत, पंत. न, न बाणाचा न. घंटा, थंड, घंटा, थंड. घंटा हे संस्कृतमध्ये असं लिहिलं जातं, थंड असं लिहिलं जातं. आता आलं आपले मूळ दोन अक्षरे ज्यांचा आपल्याला उच्चार समजून घ्यायचा आहे. आता पहा इथलं उदाहरण, ह्या अक्षरासाठी, ह्या अनुनासिकासाठी आलेलं उदाहरण पहा. चिंच, चिंच, थोडा नाकातून उच्चार येतोय त्याचा. चिंच, पंच, झांज, कांचन, झनझन असा आवाज येतोय पहा. तर हे चिंच, इथे त्र येतो, हे इथे टाईप करताना चूक झालेली, इथे तो तेवढं समजून घ्या, इथे टायपिंग मिस्टेक झालेली. तर चिंचच चिंच असं येईल ते, त्र अर्धाच येईल, हे उभी दांडी येणार नाही त्याला आणि च ला जोडला जाईल, हे समजून घ्या. तर चिंच, पंच, झांज, कांचन. तर हे पहा, ह्या चिंचमध्ये काय आलेलं आहे, शेवटचं अक्षर, शेवटचं अक्षर काय आले, च. च हे ह्या गटातील अक्षर आहे. पंचमधील च हे ह्या गटातील अक्षर आहे. झांज, झांज, झांज मधलं ज हे ह्या गटातील अक्षर आहे. आता येऊया वाङ्मय ह्या अंग या अनुनासिकाकडे. अंग, वाङ्मय, पंखा, गंगा, इथे संस्कृत शब्द लिहिलाय वाङ्मय, हा जशाच्या तसा इथे आलेला आहे. पण आपल्याकडे वाङ्मय हा शब्द सहसा वापरला जात नाही मराठीमध्ये. हा, मराठीमध्ये सहसा हा शब्द वापरला जात नाही. त्याऐवजी काय वापरलं जातं, साहित्य. वाङ्मयाऐवजी साहित्य वापरलं जातं. आणि हा वाङ्मय, हा अंग, हा फक्त इथेच शब्द आलेला आहे, इतर ठिकाणी येत नाहीये. पंखा हा असा लिहिला जातो संस्कृतमध्ये, गंगा संस्कृतमध्ये असं लिहिलं जातं. तर थोडक्यात तुम्हाला आता लक्षात आलं असेल हे अक्षर, ह्या अक्षराचा उच्चार कसा आहे. चिंच, ंच, झांज, झनझनीत असा येते. तर त्याचा उच्चार त्र किंवा ए नसून ंच असा आहे, चिंच. आणि ह्या अंगचा उच्चार आपल्याला बऱ्याच प्रमाणात माहीत आहे. तर हे वाङ्मय आहे. आता हे खालचे तीन जे अनुनासिक आहेत हे मात्र इतर शब्दांमध्ये आलेले आहेत, इतर शब्दांमध्ये आलेले आहेत, म्हणजे शब्दांची सुरुवात किंवा मध्ये आधी ते येत आहेत.
पण हे दोन शब्द मात्र इतर शब्दांमध्ये कुठे येत नाहीये. अशा प्रकारे आपण अनुनासिके पाहिली आणि त्यामध्ये त्यांचा उपयोग काय किंवा त्यांचा उच्चार कसा केला जातो तेही पाहून घेतलं. कारण इथे अनुस्वार जो येतो त्याचा वापर ह्या शेवटच्या तीन शब्दांमध्ये आपण पाहिला आहे आणि ते आपल्याला माहीत पण आहे. त्याच्या स्वराचा जसा आवाज येतो त्याप्रमाणे ते आहे, म किंवा न किंवा हा न. आपण आता पुढे जाऊया. जो विषय मांडलाय तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मराठी स्वर अक्षरांसाठी, ह्या मराठी अक्षरांसाठी इंग्रजी अक्षरे म्हणजे स्वरांसाठी इंग्रजी कुठले अक्षर वापरली जातात ते इथे आपण पाहणार आहोत. अ साठी ए वापरलं जातं इंग्रजी अक्षर, आ साठी ए पण वापरलं जातं किंवा आ डबल ए असं वापरलं जातं. ई आय वापरला जातो. पहिला ई म्हणजे ऱ्हस्व ई, त्याच्यासाठी आय वापरला जातो. दुसरा ई त्याच्यासाठी डबल ई वापरला जातो. दुसरा ई म्हणजे दीर्घ ई, त्याच्यासाठी डबल ई वापरला जातो. उ, पहिला उ यू वापरला जातो. दुसरा उ त्याच्यासाठी डबल ओ वापरला जातो. ए, ए साठी ई वापरला जातो. ऐ, ऐ साठी ए आय असा वापरला जातो. हे स्वर आहेत, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. ओ, ओ साठी ओ हा इंग्रजी अक्षर वापरलं जातं. औ, औ साठी ए यू असं इंग्रजी अक्षर वापरली जातात. अम, अम साठी ए एम अशी अक्षरं वापरली जातात. आहा, आहा इथे हा काना जास्तीचा आलेला आहे, समजून घ्या. अ बरोबर हे दोन विसर्ग येतात, तर त्याच्यासाठी इंग्रजी ए एच असं वापरलं गेलेलं आहे. तर हे मराठी स्वर पक्के लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला काना मात्रा एलांटी, पहिली एलांटी, दुसरी एलांटी, उकार, पहिला उकार, दुसरा उकार, मात्रा, दोन मात्रे वगैरे वगैरे हे सगळं तुम्हाला बाराखडीमध्ये जे वापरायचे ते येणार आहे. त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज पडणार नाही जर तुम्ही हे स्वर लक्षात घेतले तर. आणि याची प्रॅक्टिस करा खरं, म्हणजे तुम्हाला बाराखडी ऑटोमॅटिक येईल. आता व्यंजनांसाठी, मुळाक्षरांसाठी आपण इंग्रजी शब्द कुठले वापरतो ते पाहूया. क, क साठी के ए, ख के एच ए, ग जी ए. याच्यात खरं तर ए हा प्रत्यय लावलेला आहे. क के, ख के एच असं लक्षात ठेवायचा. ए आणि तुम्हाला लावायचा तो ए प्रत्येक ठिकाणी लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला क साठी क लक्षात ठेवा, ख साठी के एच, क ख ग, ग साठी जी आलाय, ग घ थोडा बदल झाला, GH आला, ग घ, ग आणि जी आणि GH असं. प, प साठी PA आलेला आहे, प लक्षात ठेवा. आणि फ, फ साठी PH, PHA. ब, ब साठी बी आलेला आहे, BA. भ साठी ब आणि भ थोडा बदल झाला, BH आलं, BHA. म, म साठी एम आला, MA. च, हा च आहे, च साठी CH, CH वापरलाय, म्हणजे CH, CHA. छ, छ, छ साठी SHA. ज, ज साठी जे आलेलं आहे, JA. झ, ज आणि झ मध्ये थोडा बदल झालेला आहे, ज JHA, झ साठी JHA. इथे दोन पार्ट केलेले, ते सगळे एकत्र दिसावे, एकाच स्लाइडमध्ये दिसावे म्हणून केलेले. हा पार्ट खालचा आहे खरं तर, म्हणजे याच्यानंतर च छ द ध न याच्यानंतर सुरू होणारा पार्ट आहे, पण मी सलग वाचून दाखवतो तुम्हाला. ए, ए साठी वाय आहे आणि मग YA असं होईल. र, र साठी आर, RA. ल साठी ल, LA, ल साठी LA. व, व साठी व्ही, VA. श, शहामुर्गाचा श, त्याच्यासाठी SH, SH आणि A, SHA. पुढे जाऊया. ट, ट साठी TA, ट साठी टी आणि ए. ठ साठी ट आणि ठ मध्ये थोडा फरक पडला, THA. ड, ड D, DA. ढ, ढ, DHA. न, न बाणाचा न, N, NA, NA. श, षटकोनाचा श. इथे एस कॅपिटल मांडलेला आहे, इथे जसा SH आहे तसाच इथे SH आहे, पण एस कॅपिटल केला आहे, SHA. स, SA. ह, H, HA. ळ, ळ, एल कॅपिटल केला, LA. क्ष, अवघड अक्षर आहे जरा. हा, ह्या क्षचा उच्चार क्ष असा होतोय म्हणून के जोडलेला आहे याला, थोडं वेगळं आहे पहा, एवढं लक्षात ठेवा. KSHA, KSHA. पुन्हा त आला इकडे, त ला टी, त ला टी, TA. थ, त आणि थ मध्ये थोडा फरक झाला उच्चारात. थ, THA. The, D, DA. ध, DHA. न, NA. त्र, TR. स्र, SHRA. इथे SHRA, स्र. ज्ञ हे एक अवघड आहे, लक्षात ठेवायला पाहिजे. हा ज्ञ, D N Y A. तर ही अशी मुळाक्षरं जी आहेत मराठीतील, त्यांना इंग्रजी अक्षरं कुठली वापरली जातात आणि कशी वापरली जातात हे इथे दाखवलेलं आहे. यामध्ये त्र आणि स्र हे दोन अक्षरं इथे वेगळी ॲड केलेली आहेत. ही जास्तीची अक्षरे आहेत, मूळ वर्णमालेत नसणारी अशी जास्तीची अक्षर. आता आपण इथे काही अक्षरं रंगीत केलेली आहेत, त्याचं कारण काय आहे किंवा का रंगीत केलेली आहेत ते पाहूया. पहिल्यांदा इथे पाहूया, हा बाणाचा न आणि नळाचा न, ह्या दोन्हींसाठी एन हे अक्षर वापरले, दोन्हींसाठी एन हे अक्षर वापरले. ढ आणि ढ ह्या दोन्हींसाठी DHA DHA असं वापरलं गेलं. ड आणि द ह्या दोघांसाठी DA DA असं वापरलं गेलेलं आहे. ठ आणि थ THA THA अशी अक्षरं वापरली. ट आणि त ह्या दोन्हींसाठी TA TA म्हणजे टी वापरलेला आहे. आणि इकडे ल, ल साठी LA आलेला आहे, पण इथे ळ साठी कॅपिटल एल आणि मग ए असं वापरलं गेलं. तर अशा प्रकारे हे मूळ मराठी अक्षरांसाठी इंग्रजी अक्षरं वापरलेली आहेत, जेणेकरून तुम्हाला बाराखडी किंवा नाव लिहिणे, पत्ता लिहिणे याच्यासाठी याचा चांगला उपयोग होईल. जर तुम्ही थोडी प्रॅक्टिस केली तर हे सहज तुमच्या लक्षात राहील. हे लक्षात राहण्यासाठी अवघड आहे असं काहीच नाही आहे. तर आजचा हा आपला विषय आहे मुळाक्षरे आणि स्वर हे इंग्रजीमधून कसे लिहिता येतील, त्यासाठीची कुठली अक्षरं वापरली जाणार आहे ते आपण पाहिलेलं आहे. आणि पुढच्या अध्यायात आपण बाराखडी ही पाहणार आहोत, पण त्यापूर्वी याचा थोडा सराव केला तुम्ही तर बाराखडी समजणं अजिबात कठीण नाही. आजचा अध्याय इथेच संपलेला आहे. धन्यवाद.